गोठेघर ग्रामपंचायतचे सरपंच गणेश कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त गोठेघर ग्रामपंचायत घंटागाडी मिनी ट्रॅक्टरचे लोकार्पण. गोठेघर येथील आई गावदेवी मंदिर येथे लोकार्पण कार्यक्रम संपन्न. गोठेघर ग्रामपंचायतचे सरपंच गणेश कांबळे यांचा आज वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त गोठेघर ग्रामपंचायत हद्दीतील कचरा गोळा करण्यासाठी मिनी ट्रॅक्टर घंटागाडीचे लोकार्पण कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती निलेश भांडे, गोठेघर ग्रामपंचायतचे सरपंच गणेश कांबळे, गोठेघर ग्रामपंचायतचे उपसरपंच महेंद्र डिंगोरे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफल वाढवून लोकार्पण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या चित्रा डिंगोरे, सीमा डोंगरे, आशाताई सोनावणे, रमेश डिंगोरे, राजाराम डोंगरे, ग्रामसेवक भरत डिंगोरे, ग्रामस्थ विठ्ठल डिंगोरे, प्रवीण डिंगोरे, मयूर डिंगोरे, राहुल शेलके, भार्गव पानसरे, जय डिंगोरे, मनोहर भोईर, राहुल डिंगोरे, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंचांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही जे ट्रॅक्टरचे सरपंचांनी लोकार्पण केलेलं आहे, आज त्यांना पूर्ण गावकऱ्यांनी आणि सदस्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि त्यांनी आम्ही गावासाठी, ग्रामपंचायत गोठेघरसाठी हा ट्रॅक्टरचा लोकार्पण केलेला आहे गावदेवी मंदिराच्या साक्षीने. आज सरपंचांना वाढदिवसाच्या आज सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या गोठेघर ग्रामपंचायतचे सरपंच, कार्यतत्पर सरपंच आपले, त्यांनी आज जी संकल्पना मांडलेली आहे ती अतिशय उत्तम आहे आणि लोकसेवेसाठी त्यांनी सतत त्यांचं समर्पण दिलेलं आहे. त्यांच्या या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.